नदी प्रदूषण रोखण्यासाठी प्रशासनानं केलेल्या आवाहनाला कोल्हापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिलाय. यंदाही Kolhapur महानगरपालिकेनं इराणी खणीमध्ये गणेश मूर्ती विसर्जनाची सोय केली होती. त्यासाठी महापालिकेनं सुमारे दोन हजार पाचशे कर्मचारी, चार क्रेन आणि दहा तराफ्यांची व्यवस्था केली होती. लहान आणि मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती तराफ्यावरून खणीत विसर्जित केल्या जात होत्या, तर मोठ्या गणेश मूर्ती पाण्यात सोडण्यासाठी क्रेनचा वापर केला जात होता. यंदा पस्तीस टन निर्माल्य गोळा करण्यात आलंय. त्यामुळे पर्यावरणपूरक गणेश उत्सवाला सार्वजनिक तरुण मंडळांनी सुद्धा मोठा प्रतिसाद दिल्याचं सिद्ध झालंय. घरगुती आणि सार्वजनिक मंडळांनी यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक करावा असं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं होतं. त्यासाठी शहरात ठिकठिकाणी महापालिकेच्या वतीनं कृत्रिम विसर्जन कुंड ठेवण्यात आले होते. या उपक्रमाला कोल्हापूरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयांतर्गत एकशे बहात्तर कुंडात एक हजार पंधरा गणेश मूर्ती विसर्जित झाल्या होत्या. त्या मूर्ती महापालिकेच्या वतीनं संकलित करून इराणी खणीत विसर्जन करण्यात आल्या. नदी प्रदूषण रोखण्यासाठी एक पाऊल म्हणून यंदाही पंचगंगा नदीत मूर्ती विसर्जन झालं नाही. यंदा सर्वच मोठ्या मंडळांच्या गणेश मूर्ती रंकाळ्याजवळच्या इराणी खणीकडे गेल्या. इराणी खणीवर पोलीस दल, होमगार्ड, व्हाईट आर्मी आणि आपत्ती व्यवस्थापनासह रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले होते. शिवाय महानगरपालिकेनं चार क्रेन आणि दहा तराफे उपलब्ध केले होते. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी, व्हाईट आर्मीचे कार्यकर्ते मूर्ती विसर्जनासाठी अखंडपणे राबले. महानगरपालिकेनं दोन हजार पाचशे कर्मचाऱ्यांची इराणी खणीवर नेमणूक केली होती. लहान आकाराच्या गणेश मूर्ती तराफ्यावरून तर मोठ्या गणेश मूर्ती क्रेनच्या साहाय्यानं विसर्जित केल्या जात होत्या. इराणी खणीच्या पश्चिमेकडील बाजूनं मोठ्या उंचीच्या गणेश मूर्ती क्रेनच्या साहाय्यानं पाण्यात सोडल्या जात होत्या, तर गणेश मूर्ती घेऊन येणारी वाहनं मूर्ती उतरवल्यानंतर दुसऱ्या बाजूनं बाहेर जात होती. दरम्यान इराणी खणीवर मंगळवारी एका दिवसात सुमारे पस्तीस टन निर्माल्य जमा झालंय. हे निर्माल्य खत तयार करण्यासाठी पाठवण्यात आलंय. अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं इराणी खणीत एकूण एक हजार एकशे एक सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्ती तर एक हजार पस्तीस घरगुती गणेश मूर्ती विसर्जित झाल्या. विसर्जन ठिकाणी आणि विसर्जन मार्गावर पंचवीस तासाहून अधिक काळ महापालिकेची यंत्रणा राबली. विसर्जन मार्गावर बांबू आणि लोखंडी बॅरिकेड्स लावण्यात आले होते. वॉच टॉवरही उभे केले होते. त्याशिवाय मोठे हॅलोजन लावून विद्युत व्यवस्था करण्यात आली होती. इराणी खणीसह मिरवणूक मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. इराणी खणीवर प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, कृष्णा पाटील, नेत्रदीप सरनोबत, हर्षजित घाटगे, मोहन सूर्यवंशी यांच्यासह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.